राहुरीच्या व्यापाऱ्याचे खंडणीसाठी अपहरण करणारी टोळी जेरबंद. राहुरी व नेवासा तालुक्यातील तरुणांचा गुन्ह्यात सहभाग. राहुरी तालुक्यातील तांभेरे येथील घरातून बाहेर पडलेल्या व्यापाऱ्याचे अपहरण करून 10 लाखांच्या खंडणीची मागणी करणारी टोळी अखेर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पुणे येथे पकडली. या कारवाईत चार संशयित आरोपींना अटक करण्यात आली असून दोन संशयित पसार झाले आहेत. ओम अशोक ठोंबरे, वयवर्ष 20, राहणार देवगाव, तालुका नेवासा. अजय शंकर हुलावळे, वयवर्ष 21, रा. सुतारदरा, कोथरूड. सोन्या उर्फ आदित्य रावसाहेब गागरे, वयवर्ष 19, राहणार तांभेरे. साई परमेश्वर ढवळे, वयवर्ष 18, भेंडा, तालुका नेवासा अशी अटक केलेल्या चौघांची नावे आहेत. चौकशी दरम्यान त्यांनी गुन्ह्यातील आणखी दोन साथीदारांची नावे सांगितली. रामेश्वर उर्फ राया मारुती धिंगे, राहणार कोथरूड, पुणे व रोहित रुईकर, पूर्ण नाव माहिती नाही, राहणार भेंडा, तालुका नेवासा अशी त्या दोघांची नावे असून ते पसार आहेत. व्यापारी बापूसाहेब रामदास गागरे, वयवर्ष 39, राहणार तांभेरे हे दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी वाकडी, तालुका राहता येथे ड्रायव्हरला घेणेकामी जात असताना कारमधून संशयितांनी त्यांचा पाठलाग केला. निळवंडे कॅनलच्या जवळ त्यांनी बापूसाहेब यांना हत्याराचा धाक दाखवून कारमध्ये जबरदस्ती बसवले व एका निर्जन गोडाऊनमध्ये नेले. तेथे मारहाण करून 10 लाखांची खंडणी मागितली. बापूसाहेब यांनी पैसे देण्यास तयार असल्याचे सांगितल्यानंतर संशयित आरोपींनी त्याच्या डोळ्यावर पट्टी बांधून शनी शिंगणापूर फाट्याजवळ सोडले. त्यानंतरही संशयित आरोपी सतत फोन करून पैसे दिले नाहीत तर तुला आणि तुझ्या कुटुंबाला ठार मारू अशी धमकी देत होते. याबाबत बापूसाहेब गागरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू केला. पोलीस निरीक्षक किरण कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस अंमलदार फुरकान शेख, रिचर्ड गायकवाड, रमीजराजा अत्तार, प्रशांत राठोड, विशाल तनपुरे, सोनाली भागवत, अरुण मोरे यांचे पथक या तपासाकामी काम करत होते. तांत्रिक विश्लेषणातून मिळालेल्या माहितीच्या आधारे संशयित ओम ठोंबरे व अजय हुलावळे पुण्यात कोथरूड भागात असल्याचे निष्पन्न झाले. पथकाने तात्काळ पुण्यात छापा टाकून त्या दोघांसह चौघांना ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्यांच्या अन्य दोन साथीदारांची देखील नावे समोर आली. या टोळीकडून 1,19,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक केलेल्या चार संशयित आरोपींना पुढील चौकशीसाठी राहुरी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास चालू आहे. SR 24 न्यूजकरिता रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.